मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं ज्याच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांना तसेच सगळ्या सोयऱ्यांना कुणबी दाखले मिळावे व त्यांचे शासनादेश काढावे या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने भैया चौकात सकाळी पावणे बाराच्या सुमारास रास्ता रोको आंदोलन करून सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला याबाबत अधिक माहिती सकल मराठा समाजाचे नेते माऊली पवार यांनी माध्यमाशी बोलताना दिली आरक्षण युद्धा मनोज जरांगी पाटील मागील चौदा दिवसापासून अंतरवाली सराटी ते आमरण उपोषणाला बसले दुर्दैव असं आहे की शासन क्षुल्लक मागणी आहे ज्या मागणीची सगळे सोयरे म्हणून तुम्ही अधिसूचना काढले त्याचा तुम्ही शासन जी आर काढायचं त्या शासन जी आरसाठी आम्ही आज सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये रास्ता रोको केलेला आहे हा राज्यात सगळीकडे आज ठप्प झालं आहे जनजीवन या सरकारच्या दुर्लक्षितपणामुळं या राज्यातली प्रमुख जमात असलेल्या मराठ्यांवर फक्त इलेक्शन असलं की लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर यायचं तोंडाला पानं पुसायचे आणि खोटं आरक्षण द्यायचं ते आरक्षण कोणतरी कोर्टाच चॅलेंज करते ते आरक्ष आरक्षण उठतंय आज शासकीय भरती चालू आहे असंख्य मोठ्या प्रमाणात शासकीय भरतीमध्ये मराठ्यांवर अन्याय होतोय उच्च शिक्षणामध्ये अन्याय होतोय खोटे गुन्हे आमच्यावर दाखल केले जातात याचा निषेध म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलो सरकारला विनंती आहे तुम्ही खोटे षडयंत्र रचून आमच्या नेते मनोज जरांगी पाटलावर खोटे आरोप करू नका तुमच्याकडं मार्ग काय आहे तुमच्याकडं रीच सर न्यायप्रविष्ट असलेलं आरक्षण मागतोय ज्याच्या आमच्या कुणबीच्या नोंदी सापडले जे कुणबी ऑलरेडी ओबीसीमध्ये आहेत त्या आरक्षणाचा लढा आज आम्ही रस्त्यावर उतरून लढतो आहे मागील आठ महिने झालं हे सरकार आमची फसवणूक करते आहे शपथशिवरायांची तुम्ही घेतली गुलाल तुम्ही लावला अधिसूचना तुम्ही काढली आणि आज द्यायची वेळ आल्यानंतर अजूनही तुमच्या हरकतीत तपासाला चालू आहेत म्हणून तुम्ही सांगताय आज लोकसभा तोंडावाले आचारसंहिता कधी लागेल सांगता येत नाही आणि तुम्ही आमचा शासन जी आर काढत नाही तोपर्यंत हे आरक्षणाचं आंदोलन थांबणार नाही सरकारला विनंती आहे आज आम्ही रस्त्यावर उतरलो ज्या वेळेस या राज्यातील वयोवृद्ध आमरण उपोषणाला बसतील तर या सरकारची जगात नाचक्य होईल हे खूप मोठं दुर्दैव आहे सरकारने लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा जी आर काढावा व सगळे सोयरेचा जी आर काढून मराठ्यांना पन्नास टक्केच्या आत ओबीसीतून आरक्षण देण्याची कारवाई कराय अशी विनंती करतो राज्य वार्ता न्यूज चॅनल राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर आमच्या राज्य वार्ता चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा व बेल ऐकून क्लिक करा धन्यवाद